RANGTARA news, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA news.
आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास धरणामध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकोणतीस टी एम सी तसेच चौऱ्याहत्तर पॉईंट अडतीस टक्के पाणीसाठा झाला आहे. कोयना धरणामध्ये या साठ्यावरून सद्यस्थितीत मा सांडव्यावरून दहा हजार विसर्ग करून सोडून दिला आहे. तथापि पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस चालू असल्याने येव्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज संध्याकाळी सात वाजता सांडव्यावरून सोडण्यात आलेल्या विसर्गात वाढ करून वीस हजार क्युसेस विसर्ग सोडण्यात आला आहे. तसेच येव्यामधून त्यामध्ये वाढही करण्यात येईल. धरण पायथा विद्युत गृहामधून दहाशे पन्नास क्युसेस विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग एकवीसशे पन्नास क्युसेस असेल असंही सांगण्यात आले आहे. कोयना नदीच्या पाणी पातळीवरील वाढ होणार असल्याने नदी पात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तरी नागरिकांनी आपापल्या साहित्यांसह जवळच असलेल्या ठिकाणी विसर्जन व्हावा असे शासनाने सांगितले आहे.